कोण काढते सारखं सारखं? घरचं दुकान म्हण काय सगळं इथंच पार करायचं काय तुम्हाला? सापडना गेला म्हणून लगेच कंगवा काढला, सापडला गेलं म्हणून लगेच दुसरं काय काढायचं वस्तू. ह्याने तर किलपान बिलपा घेऊन नखपाली सामान का सगळं सत्यानाश इथं. संपलं की काढायच्या वस्तू, संपल्या की काढायच्या वस्तू.
त्या तुम्ही नव्हती का काल अं, काल अं, घेतली होती? हीच आहे ती तुम्ही काल घेतलेली.
कंगवा म्हणा, लबर म्हणा, पिना, डोक्याच्या पिना हो का किती काढल्या त्या.
मग तिने बाहेर कसे काढले?
लबर कुठं बी टाकलं त्या हो काही दोन दोन चार चार लबडं, गरज नसताना लबडाची.
दीदी बोलली की ना मी अं, आज तुम्ही काल घेतली होती अं,
हो का बघा नस
मी नाही तिथे काढली. दीदी बोलली की आतून काल घेतली होती तर ना दोन दोन थोडीशी.
हो का पेना, हो का पेन्सिल्या, काही पण हो का मनाने चाले बरं का. मी दुकानच बंद करून टाकते आता, नेऊन देते त्याच त्याला माघारी. आता काय उपयोग नाही बघा मला या दुकानाचा ना काय नाही. हो काही ले किलपा ढिगाऱ्यानं काढला ते काय उपयोग काय आहे ह्याचा सांगा मला. भरून तर सामान विनाकारण हो का ते किलपा व्हायला चाले त्या. इथलं घ्यायचं सोडून दुसरीकडं तिथं जात्यात हुडकत. काय हो काय लबरच काढ नखपालीचे हो का किती वायाला बघा. काय आहे का उपयोग त्याचा? काजळ दोन दोन काजळ व उठायचं सुटायचं काय बी इथलंच घ्यायचं का. पिना हादी बिदीने पिना पडला त्या इथं कुठल्या बी. काय प हे करावं, दुकान चालवावं आणि काय हो काही शॉपनर ह्याच्यात ठेवून देऊ लागले. आज ठेवतं का कोण पेना बिना ह्या मेकअपच्या डब्यात?
चल ना ग नदीला.
हे पेनाचं काय काम आहे याच्यात? हा मेकअपचा डबा आहे का हे कंपास पेटी आहे? गंध काढलाय कंगवा नवीन, त्या दिवशी तर नवीन काढला होता कंगवा, कुठे आहे हिरवा?
तो आतून गेलता कामात.
मग आता दुसरा हिरवा कंगवा असताना सुद्धा तेव्हा तिथे एक पडलाय वरती. तर इथे अजून एक लाल एक कंगवा आहे, दुसरा एक गुलाबी. सगळं कंगवेच काढायचं ध्यान आहे. आवर आता इथलं हे झाडून झुडून काढ आणि चल माझ्यासोबत नदीला कपडे घेऊन. लय पडल्यात ढिगारा कपड्याचा आता. हो का एवढं कपडे धुवून आल्याशी समाधान नाही आता. लय जोर आले पण आता तर पूर्ण सगळं केलं स्वयंपाक पाणी म्हणल्यावर एक तर काम केलं पाहिजे ना आपण पोटासाठी, नाही का?
पप्पा नाही का जाणार?
पोटाला आपल्या लागतंय म्हणल्यावर एक तरी करावंच लागतंय. झाले का माझी सायकल खेळून? काय काय नासधूस केलो?
काय नाही.
आ कुठं आलं खेळून?
दे ते सीट खाली नको घेत जाऊ.
कोणती सीट खाली घेतली?
अगं नुसतं सीट खाली घेते ते.
तसं सीट खाली घेऊ नको ग, नीट बस, सरळ बसायला शिकायचं ना. वाकडं तिकडं काय बसायचंय तेव्हा?
खाली.